उसको वेद पढ़ाया, पाँच साल में भागवत जी की कथाएं चार पाँच सौ सुनी उनकी।
गुरु जी रुक, यहीं रुक जाइए, यहीं रुक सेवा में।
अभी जो हम निकल रहे हैं,
हमारे लिए कोई आज्ञा हो तो बताएं।
कुछ नहीं, आप आप मिले यही हमारे लिए बहुत
मैं भी मैं भी आपका ही शिष्य हूँ। सुखेंद्र गुरु जी ने मेरे को वेद पढ़ाया, तो वो आपके शिष्य थे।
फोटो ले रहे।
देश विदेशातील प्रचंड भाविक भक्त ज्यांच्या कथा ऐकण्यासाठी आणि सामाजिक कार्यात सहभागी होण्यासाठी उत्तर प्रदेश राज्यातील गौरी गोपाल आश्रमला भेट देतात आणि आध्यात्मिक गुरु तथा कथाकार अनिरुद्धाचार्यांचं दर्शन घेतात. धाराशिव जिल्ह्यातील वेदमूर्ती अशोक देवा मुळजकर यांनी या आश्रमाला भेट देताच अनिरुद्धाचार्यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार करून चरणस्पर्श करत आशीर्वाद घेतले. अनिरुद्धाचार्य या नावानं देशातच नव्हे तर पूर्ण जगभरात ज्यांना ओळखलं जातं असे हे भारतीय आध्यात्मिक गुरु तथा कथाकार उत्तर प्रदेश राज्यातील वृंदावनमधील गौरी गोपाल आश्रमाचे संस्थापक आहेत. सोशल मीडियावर यांचे बरेच कथा व्हायरल होतात. यांच्या कथा ऐकण्यासाठी दररोज खूप मोठी भाविकांची गर्दी दिसून येते. उमरगा तालुक्यातील वेदमूर्ती अशोक देवा मुळजकर यांनी ज्या विद्यार्थ्याला घडविले त्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थी म्हणजेच अनिरुद्धाचार्य होय. ही धाराशिव जिल्ह्यातील खूप अभिमानास्पद बाब आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अनिरुद्धाचार्य गुरुजींनी ज्यांच्याकडून वेदशिक्षण घेतले त्यास अशोक देवा मुळजकर यांनी घडविले आहे. अर्थात अनिरुद्धाचार्य हे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अशोक देवा मुळजकर यांचे शिष्य. महाराष्ट्र राज्यातून आपले गुरुजी भेटायला आल्यानं आपल्या गुरूंचं दर्शन होताच प्रसन्न झालेले अनिरुद्धाचार्य यांनी अशोक देवा मुळजकर यांचे सपत्नीक सत्कार करून चरणस्पर्श केला आणि आशीर्वाद घेतले. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.